आयुष्य सुंदरच आहे, फक्त आयुष्यात येणारे लोक स्वार्थी, मतलबी आणि धोकेबाज असायला नकोत. नात्यामध्ये भांडण होणं पण फार गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर माहीत पडतं समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. अनुभवलंय मी, बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असतं ऐकणाऱ्याच्या मनात शब्द न शब्द कोरला जातो. प्रेमात खूप भांडण होतात, पण खरा त्रास फक्त त्याच व्यक्तीला होतो ज्याला त्या नात्याची सर्वात जास्त गरज असते. टाइमपास करणाऱ्याला अजिबात होत नाही. ज्या लोकांनी तुम्हाला निराश केलं त्यासाठी त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या. एखादी व्यक्ती मनातून उतरली की त्या व्यक्तीबद्दल सहानुभूती, आदर, मान सन्मान काहीच राहत नाही. खरंच खूप फरक असतो ना आपलं मानण्यात, आपलं म्हणण्यात आणि मनापासून आपलं असण्यात. वेळेने एक गोष्ट शिकवली, कोणत्या पण नात्यात राहायचं असेल तर लिमिटमध्ये राहायचं. जोपर्यंत आपली गरज असेल तोपर्यंत आपली खूप काळजी घेतली जाते, खूप कॉल, खूप मेसेज केले जातात आणि एकदा गरज संपली की आपल्यापासून दूर होण्याची कारणे शोधू लागतात. आपलं असणं वा नसणं ह्याने काहीही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत महत्त्व देतो जोपर्यंत त्याला तुमची गरज असते. लोकांबरोबर किती छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसार करतात. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्याने तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल. जगात सगळ्यात मोठं रिस्क लग्न आहे. नशिबाने चांगला लाईफ पार्टनर भेटला तर ठीक, नाहीतर स्मशानभूमीच्या भिंतीपर्यंत माणसाला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. नात्याची गरज फक्त आपल्यालाच आहे का असा प्रश्न जेव्हा पडेल ना तेव्हा त्या नात्याला फुलस्टॉप दिलेलाच बरं असतं. जगातील सर्वच उपहार स्त्रियांकरिता असतात, पुरुषांना कोणत्याच उपहाराची गरज नसते, कारण पुरुषाच्या जीवनात एका स्त्रीचं असणं हाच त्याच्याकरिता मोठा उपहार असतो.
एकमेकांच्या नशिबात नाही हे माहीत असूनही रोज एकमेकांशी बोलायला आतुर असणे, त्यांच्यावर थोडासा हक्क गाजवायला मजा वाटणे, सतत त्या व्यक्तीच्या कॉल मेसेजची वाट पाहणे, त्यांच्याबद्दल काळजी वाटणे, हेच असतं हृदयापासून झालेलं खरं प्रेम. दुसऱ्याला दुःख देऊन स्वतःचं चांगलं होईल असं वाटत असेल ना, तर वाट पहा, त्याच्यापेक्षा जास्त भोगावं लागेल तुम्हाला, शारीरिक दृष्टीने आणि मानसिक दृष्टीनेही. कारण दुसऱ्या आपण जे देतो नियती आपल्याला दुप्पट देते. सुखाचे क्षण द्या किंवा दुःखाचे, समोरच्याला तुम्हाला ते दुप्पट भेटणार. वेळ लागतो न्याय भेटायला, पण भेटतो. नातं सुंदर असण्यापेक्षा पक्कं असावं, जिथे हक्काने सुख आणि दुःख वाटता यावं, कोणाच्या सांगण्याने तुटणारं नसावं, विश्वासाने भरलेलं असावं, संकटकाळी धावून येणारं असावं, आनंदाच्या वेळी जळणारं नसावं, शुभप्रसंगी शोभा वाढवणारं असावं आणि जीवाला जीव लावणारं असावं. नातं हे असं असावं. लक्षात ठेवा, हवेत उडणारा जमिनीवर आपटला की तो पायावरही उभा राहण्याच्या लायकीचा राहत नाही. कौतुक करणाऱ्या अनेक व्यक्तीपेक्षा एक प्रोत्साहित करणारा एक मित्र आपला सोबती म्हणून निवडावा, जो केवळ स्तुती न करता चुकासुद्धा लक्षात आणून देईल. तुम्ही संभ्रमात असताना योग्य मार्ग दाखवेल, जो तुमच्या आयुष्यात असलेल्या सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल, असाच मित्र सारथी म्हणून निवडावा. ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगीताची किंमत नसते, त्याप्रमाणे विश्वासघातकी माणसाला स्वार्थापुढे कोणत्याही प्रामाणिक माणसाची काहीच किंमत नसते.